प्रशासन सगळ्यांकडे असली पाहिजे आहे, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. पण त्याही पुढे जाऊन आता काळ बदललेला आहे. आता सोशल मीडिया मुळं प्रत्येक जण ज्याच्या हातामध्ये मोबाईल आहे तो पत्रकार झालेला आहे असं समजतो, पण तो तसं नाही आहे. आणि म्हणून आता प्रवीण कांबळेने चांगली सूचना केली की राज्यामध्ये स्वतंत्र ज्या पद्धतीनं LLB झाल्यानंतर तुम्हाला वकील व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला बार काउन्सिलची परवानगी लागते.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही मेडिकल डिग्री प्राप्त केली असेल तर तुम्हाला व्यवसाय करताना तुम्हाला मेडिकल काउन्सिलची परवानगी लागते. त्याच पद्धतीने राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने या क्षेत्रासाठी सुद्धा स्टेट प्रेस काउन्सिल निर्माण केली पाहिजे आणि त्या अंतर्गत ही सगळी व्यवस्था आणली पाहिजे, ही सुद्धा प्रामुख्याने मागणी आहे. आणि म्हणून वर्तमानपत्रांसाठी सरकारने वेगवेगळ्या खाजगी इन्शुरन्स कंपन्यांना सरकार त्यांचा विमा पॉलिसी, आपण सगळे विमा पॉलिसी घेतो वेगवेगळ्या प्रकारच्या, या विमा पॉलिसी घेण्यासाठी घ्याव्या सरकारने, त्यासाठी इन्कम टॅक्समध्ये त्यांना एका हप्त्यात परतावा मिळतो, सूट मिळते. जो कोणी पॉलिसी घेतो खाजगी विमा कंपन्याची, ती खाजगी विमा कंपनीची पॉलिसी विकली जावी, लोकांनी ती घ्यावी, यासाठी सरकार इन्कम टॅक्समध्ये तेवढ्या एका हप्त्याचा परतावा देतात. त्याच न्यायाने वर्तमानपत्र खरेदी करणाऱ्यांना सुद्धा सरकारने आयकरामध्ये वार्षिक 5,000 सूट दिली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आहे. यामुळे या देशामध्ये 35,000 कोटी रुपयाचा ही इंडस्ट्री आहे. या इंडस्ट्रीवर अनेकांचा रोजगार अवलंबून आहे, अनेकांची स्थिरता अवलंबून आहे आणि त्यामुळे सरकारने या बाबतीमध्ये भूमिका घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून या संवाद यात्रेच्या माध्यमातून या प्रश्नांची उकल होणं आवश्यक आहे. सामान्य माणसाचा आवाज या व्यवस्थेमध्ये जर आपल्याला सक्षम ठेवायचा असेल तर ही व्यवस्था अधिक सक्षम होणं आवश्यक आहे. यासाठी हा प्रयत्न आहे. आणि त्यामुळं आज नागठाणे या ठिकाणी आपल्या सर्वांस संवाद साधण्याची आणि या निमित्तानं आपल्याला ऐकून घेण्याची या ठिकाणी संधी मिळाली. मी आपल्याकडे जे प्रॉस्पेक्ट आमच्या लोकांनी दिलेला आहे, त्याच्यामध्ये जवळपास सगळ्या मागण्यांचा उल्लेख केलेला आहे. त्या संदर्भात मी फारसं खोलात जाणार नाही. पुढचेही अनेक कार्यक्रम आहेत, पण एवढंच सांगतो की हे फक्त पत्रकारांसाठी नाही, समाजासाठी आहे. समाजाच्या सगळ्या घटकांनी, मग ते कुठल्याही क्षेत्रामध्ये असो, या सगळ्यांनी याचा विचार करणं आवश्यक आहे. नाही तर उद्या काळ आपल्याला माफ करणार आहे. आणि त्यामुळं या संवादाच्या माध्यमातून आपण आपल्या पद्धतीनं या ठिकाणचे सगळे जे पत्रकार आहेत, आपल्या जिल्ह्यातले पत्रकार आहेत, आपल्या विभागातले पत्रकार आहेत, या सगळ्या पत्रकारांनी आता सरकारच्या प्रतिनिधींना विचारलं पाहिजे. आपण वर्षानुवर्ष लोकांच्या, समाजाच्या प्रश्नांसाठी त्यांना विचारतो, त्यांना भांडतो, त्यांच्याशी खेटतो.
आता आपल्या प्रश्नांसाठी सुद्धा त्यांना विचारलं पाहिजे की एक बस प्रश्न आपण आपल्यासाठी विचारा आणि या मागण्यांसाठी, या मागण्या वैयक्तिक कुणाचा या मागण्यांमध्ये विषय, पण यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. काय चालू आहे राज्यामध्ये आणि देशामध्ये, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे आणि त्यानुसार आपण यामध्ये योगदान देण्याची भूमिका घेतली पाहिजे, एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि पुढच्या प्रवासाला आपल्याकडनं शुभेच्छा घेऊन जाण्याची परवानगी या ठिकाणी मागतो. धन्यवाद.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज राज्य पत्रकार संघाच्या वतीने दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी संवाद यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात आम्ही सातारा जिल्ह्यातील नागठाणे येथील पत्रकार संघाने संवाद यात्रेचे केलेल्या स्वागताबद्दल मी राज्य पत्रकार संघाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. तर ही संवाद यात्रा 20 ऑगस्ट 2000 रोजी मुंबई येथे जात आहे आणि या यात्रेमध्ये सर्व स्तरातून या यात्रेला प्रतिसाद मिळतोय. या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभरामध्ये 36 जिल्ह्यात 27,000 सभासद ही राज्यव्यापी संघटना काम करत असताना पत्रकारांच्या सुखदुःखात सहभागी होत असते. मात्र पत्रकारांच्या सुखदुःखात सहभागी होत असताना पत्रकारांच्या असलेल्या मागण्यांचे 20 मागण्यांचं अपीलेट घेऊन ही यात्रा मुंबईकडे रवाना होते.
दीक्षाभूमी ते मंत्रालय असा प्रवास करणाऱ्या महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघातील सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत केलं. इथले तालुकाध्यक्ष दत्ता घाडगे आमचे सहकारी मित्र आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं या ठिकाणी मी सुरुवातीला मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. व्यासपीठावर असणारे आपले महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष वसंतरावजी मुंडे साहेब, प्रदेश महासचिव सन्माननीय विश्वासजी आरोटे साहेब, आज मुंडे साहेब ही संवाद यात्रा समाजासाठी किती महत्त्वाची आहे त्यांच्या भाषणातून सांगणार आहे. ही फक्त पत्रकारांसाठी यात्रा नाही, तर लोकशाहीचा जो चौथा मूलभूत आधारस्तंभ आहे तो मजबूत करण्याच्या दृष्टीनं ही दीक्षाभूमीतून सुरू करण्यात आलेली संवाद यात्रा आहे. आज लोक